वाढदिवस काही क्षण स्वतःसाठी आणि काही क्षण इतरांसाठी. आज आपण साजरा करत आहोत एक असा वाढदिवस जो केवळ आनंद नाही तर प्रेम आणि आपुलकी घेऊन आला आहे. या गावातील निरागस पण संसाधनांपासून दूर असलेल्या मुलांबरोबर हा दिवस साजरा करणं म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटवण्याची एक सुंदर संधी. कदाचित त्यांच्यासाठी ही एक साधी भेट असू शकते, पण त्यामागचं आपलं प्रेम त्यांच्यासाठी अमूल्य आहे. कारण खरी आनंदाची भावना तेव्हाच निर्माण होते जेव्हा तो इतरांबरोबर वाटला जातो. चला पाहूया आजचा हसतमुख खेळामधला आणि प्रेमाने भरलेला आपल्या आकृतीचा पहिला वाढदिवस.
बड्डे केक, वेफर्स आणि गिफ्ट. पार्थू दादा चॉकलेट्स देतोय सगळ्यांचे. करा, खायला सुरुवात करा का ती इथेच खाऊन दे ना. खा खा रे, सुरुवात कर, सुरुवात कर. शिवच्या हाताने दे मम्मी, शिवच्या हाताने. पार्थू हा
Thank you आकृती. पुढच्या वर्षी परत या. बोला, पुढच्या वर्षी
परत या. Thank you आकृती. द्या बाबा तिकडे गिफ्ट प्लेट आहेत, खाऊ आहेत, चॉकलेट आहेत. पार्थू दादा थांब तिकडेच, आता झालं, आता थांब, झालं, सगळ्यांना मिळालं आहे. पार्थू दादा तू पण बस, तू खा आता बस. ए महेश, शिवला दे. पार्थू दादा, पार्थू दादा बस.
अरे चॉकलेट का वाटतंय? डॅडी, मी घरातच खातो, राहू दे.
हम्म?
मी घरात खातो डॅडी.
हा, तू टीचरला द्या महेश पहिला. Thank you Parthu दादा, thank you Shibu, Shivansh, thank you.
Thank you Baba, thank you mummy, Aba, mamma, आजी, सगळ्यांना thank you, सगळ्यांना thank you. Thank you, thank you Ajju, thank you Akluti. हो, सगळ्यांनी मजा केली तुझ्या बड्डेला. टॅटू नाही घेणार.
एक साधा वाढदिवस, पण त्यामध्ये भरलेला होता माणुसकीचा गंध, प्रेमाची ऊब आणि आठवणीचं सोनं. या छोट्याशा उपक्रमाने आज काही चेहरे हसले आणि काही मन भरून आले. आपण दिलेला थोडासा वेळ, थोडंसं प्रेम आणि आपुलकी त्यांच्यासाठी जगातली सगळ्यात मोठी भेट होती. या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण शिकतो की जगणं हे केवळ स्वतःसाठी नसतं, तर इतरांच्या आनंदात सामील होण्यातच खरा अर्थ असतो. चला तर मग पुन्हा भेटूया. प्रेम वाटत राहूया, आनंद देत राहूया.